नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह दाखवलेला आहे लिलाव आजचा. तर आज दिनांक 23/12/2024, वार सोमवार. आजचा जो लाईव्ह व्हिडिओ आहे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवलेला आहे. आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 400 गाड्याची आवक आहे. मागील 4 दिवसामध्ये 3 दिवस मार्केट बंद असूनसुद्धा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फक्त 400 गाड्याची आवक झालेली आहे. आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्रातील इतर सर्व बाजार समितीमध्ये कांदा जो बाजारभाव आहे सगळीकडे कमी आहे, परंतु सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 3-3.5 हजार रुपयापर्यंत कांदा बाजारभाव चालू आहे. आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज गरव्या कांद्याला जो बाजारभाव आहे तो 4200 ते 4300 रुपयापर्यंत आज एक नंबर बाजारभाव भेटलेला आहे. आणि जो लाल कांदा जो आहे आज सोलापूर मार्केटमध्ये तर 3500 रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहेत. आणि सरासरी एक नंबर जो कांदा आहे 3000 ते 2800 रुपये दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये गेलेला आहे. 2 नंबर जो बाजारभाव आहे आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ते 2300 ते 2500 रुपये दरम्यान गेलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे 2000 रुपयापासून सुरुवात आहे. आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढरा कांदाचा जो बाजारभाव आहे 2500 रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे. तर 2300 रुपयापर्यंत एक नंबर जो बाजारभाव आज पांढऱ्या कांद्याचा होता. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि आपण आठवड्यातून 3 ते 4 वेळेस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लाईव्ह लिलाव दाखवत असतो, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या.
वो चलो एलेबी वो एलेबी वो अरवी 23, 24, 25, 2500 रुपये जाने क्या?
1500 लाल माल.
हाँ, ओ अरवी,
25, 25 ये दीपू, ये दीपू 25, 25, 25, 25, 25.25, 25.5, 26.25, 26, 26.5, 26.5, 26.5 जाने 26.5, 27, 27.5, 7.75, 28, 7.75 जाने 7.75, 7.75, 28, 2800 रुपये जाने क्या आले भी 28, 28 मला वो इन्होंने रे 28, 28, 28.25, 28.25, 28.25, 28.25, 28.25, 28.25, 29, 29, 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000, 3000, 3000, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये.
हाँ चलो बेटा, ओ दीपू, हाँ दीपू दीपू, क्वालिटी क्वालिटी, काढा फोटो. क्या माल है, क्या माल है रे शेतकरी. ओ शेतकरी फोटो काढो.
नहीं नहीं, माल की बात नहीं है.
2700 रुपये, 2700 रुपये.
इसके बच्चे का
27, 27.
आरवी आरवी.
2700 रुपये जान दे. हाँ, सव्वा 27, सव्वा 27, सव्वा 27 ले भी.
हाँ.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 17 जान दे. 17, इधर इधर, 17, साडे 17, 18, साडे 18, 19, 19, साडे 19, साडे 1900 रुपये जान दे क्या ना? 1950 रुपये ले भी.
चलो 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 चलो.
45, 45 100 रुपये चिट्ठी.
चलो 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 चलो.
है, कलर माल है.
चलो चलो.
हाँ, बोलो, 3000, 31, 32, 35, 36, 37, 38, 38, 39, 39, 4000, 4000, 4000.
क्वालिटी, क्वालिटी. हाँ.